नमस्कार. आपल्यासोबत तसंच आता भारती नाटे ह्या सुद्धा आहेत, शिंदे गटाच्या प्रभागी उमेदवार आहेत त्या. तर आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊयात त्यांचं काय मनोगत आहे आणि त्यांची काय भावना आहे या पुढील येणाऱ्या निवडणुकीबद्दल. काय सांगणार?
आणि मी भारती प्रशांत नाठे, वार्ड नंबर 4मधून मी स्टँड आहे अजूनही. आणि माझ्या याच्यातले एक उमेदवार यांचा अपघाती मृत्यू झालेला आहे, त्याच्याबद्दल आम्हाला सर्वांना खूप दुःख आहे. पण तिच्यासाठी आमच्यासाठी तिच्यासाठी आम्हाला सगळ्यांना दिलगिरी आहे. आणि तरी पण आमच्या वार्डाचं हे मतदान घ्याव 20 तारखेला अशी आमची इच्छा आहे. कारण आमच्या वार्डाला इथं उमेदवाराची गरज आहे. आम्ही गेल्या 2016मध्ये मी इथं उभी होती, तेव्हा पण मी खूप प्रयत्न केले आणि तेव्हापासून माझे प्रयत्न अजूनही चालू आहेत. फक्त ह्या 8 दिवसासाठीच मी असे प्रयत्न करत नाही की मी इथं निवडून आली पाहिजे म्हणून. माझी 2016पासून इथं सगळ्यांशी भावनिक आणि प्रेम आणि सगळ्यांची मदत अशी मी सगळ्यांसाठी अशी आपुलकीच्या नात्यानं मी असा जिव्हाळा निर्माण केला होता. आणि मला खूप अपेक्षा होती की यावेळेस मी निवडून येणारच. एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमची हे या वार्डाची निवडणूक घ्यावी आणि आम्हाला सगळ्या लाडक्या बहिणींना जे ती आश्वासनं देतात असं आम्हाला लाडक्या बहिणीला वाऱ्यावर सोडू नये आणि आमची वार्डाची निवडणूक घ्यावी आणि आम्हाला इथं एक स्टँड, एक महत्त्वाचा एक आमचा माणूस इथं उभा करावा आणि आमच्या वार्डाचे कामं पूर्ण करावे. खूप असे एकदम खेड्या टाईप असं वातावरण आहे आमच्या इथं. खूप अशी स्वच्छता होत नाही, गाडी येत नाही आणि नाल्या पण नाहीत. असे खूप प्रॉब्लेम आहेत छोटे छोटे की जे अजून 2016पासून सॉल्व झाले नाहीत. ते आता आम्हाला सॉल्व करायचे आहेत. आम्ही सगळ्यांना आश्वासन देऊन बसलो आहोत की आम्ही तुमचे कामं करू. आम्ही रात्रंदिवस अशी म्हणजे 8 दिवस तर रात्रंदिवस मेहनत केली. आमचं घर बाजूला ठेवून आम्ही या निवडणुकीसाठी रात्रंदिवस मेहनत केली. सगळ्यांशी 4-4 वेळा भेटून त्यांना बोलवून किंवा त्यांचे कामं करू अशी आश्वासनं देऊन आम्ही त्यांच्यासाठी असं झटलो आणि आम्हाला लोकांचा खूप रिस्पॉन्स पण भेटला होता. आणि आम्हाला असं काम करायसाठी पैशाचं जाऊ द्या हो सर, पण म्हणजे आम्हाला इथं कामं करायसाठी उभं राहिलो होतो आम्ही. माझे मिस्टर हे तर सगळ्यांची सर्वसाधारण सगळ्यांची कामं करतातच. बँकेचं असो, तहसीलचं असो, नगरपालिकेतलं असो, घरकुल कोणाचं असो, कोणाची छोटे मोठे कामं असे करतच राहतात. पण मला आता अधिकार म्हणून, मला पद म्हणून हे मला निवडणूक जिंकायचीच होती आणि मला हे करायचं होतं म्हणून सगळ्या परीनं मी प्रयत्न केले. तर पैशाची तर आम्हाला काही हे टेन्शनच नाही, पण आमची मेहनत, जे मानसिकता, आम्हाला मानसिक ताण झाला, आम्हाला शारीरिक त्रास झाला, त्याचं अजूनही आम्हाला आहेच म्हणा. तर त्याच्यानं आमचा सगळा असा कॉन्फिडन्स कमी झाला होता. पण निवडणूक झाली तर आम्हाला खूप असा
आधार मिळेल.
आधार मिळेल आणि ही निवडणूक 20 तारखेला झालीच पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. माझ्या सगळ्या अति उमेदवार बहिणी आहेत, त्यांची पण मागणी आहे. त्यांनी पण खूप कष्ट केले. आम्ही आहो एकमेकाची विरोधक, पण सगळ्यांची असे आमची जवळणूक आहे आणि अपेक्षा आहे की 20 तारखेला ही निवडणूक झाली पाहिजे.